रायगड जिल्ह्याची प्रो कबड्डी झाली, त्याच्यामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक ज्या संघानं पटकावलं त्याच्यामध्ये मंदार पाटील याची भूमिका सुद्धा महत्त्वपूर्ण होती. बाळा जवळ बस जरा. मंदार पाटील पाहूया पहिल्या चढाईमध्ये एक गुण प्राप्त करण्याचा प्रयत्न, परंतु समोर आमची या सुधागडची भिंत येते म्हणजे निलेश सकपाळ. आणि सुंदर सुंदर पहिलीच पकड या ठिकाणी जोरदार टाळ्याने सुधागडचा प्रतिसाद दिला तो म्हणजे वावे संघाला. आणि पहिली चढाई विशाल मस्के याची. बोनस मारण्याचा प्रयत्न या ठिकाणी विशालकडून, परंतु पाहूया अयशस्वी प्रयत्न. आणि जितेशची चढाई या ठिकाणी निश्चितच जितेश म्हटल्यानंतर आपल्याकडं गुणांची आघाडी घेण्यामध्ये जितेशचा हातखंडा आहे आणि ती चढाई आपल्याला करायची आहे, कारण एक गुण तर वाव्याने घेतलेला आहे. गुण हवा आहे ते जितेश म्हणजे. आणि सुंदर आणि पहिल्या चढाईमध्ये 4 गुणांची किती, हा 4 गुण दिले. हा मित्रांनो, निश्चितच आमचा वावे संघ असा आहे की शिस्तबद्ध संघ आहे, पंचांच्या गुणांचा आदर करणारा हा संघ आहे. आता प्रसादला मात्र प्रयत्न करायचा आहे आणि या ठिकाणी मात्र जेरबंद केलेले आहे प्रसादला.
मंदारला काय मात्र या ठिकाणी इजा झालेली आहे, कारण त्या कबड्डीमध्ये खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर इंजरी होण्याची खूप काही गोष्टी घडत असतात आणि या ठिकाणी तेच ग्राउंड नंबर 1 वर आपल्याला पाहायला मिळत आहे. जितेश पाटील, पाहूया आपल्याला गुणांची, कारण नाही त्याच्यात प्रसाद सांगत होता की डायरेक्ट अटॅक तुझ्यावर असणार आहे निलेश, आणि तेच पाहायला मिळालं. आणि शेवटला हा 7 नंबरचा खेळाडू या ठिकाणी आहे तो म्हणजे वावे संघाचा, आणि बोनस लाईन तर पार करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि 2 गुण, 2 गुण मात्र या ठिकाणी निश्चितच प्राप्त केलेले आहे. अतिशय सुंदर चढाई वायुसुत ओढांगी संघाला सुवर्ण संधी होती की आपण बोनस देऊन आतमध्ये घेतलं असतं तर निश्चितच हा प्रयत्न झाला नसता, परंतु विशाल मस्के आला, गौरव आला, चांगले फील्ड या ठिकाणी आलेले आणि चला निश्चितच तेवढ्यापुरता वाद करतो, परंतु आमचा वावे संघ पुन्हा एकदा निर्णयाचं स्वागत करतो. खरंच मनापासून आभार व्यक्त करतो उमेश. पुन्हा एकदा तोच प्रयत्न करायचा आणि पाहूया मंदार याची पकड आणि लोणाचा बोजा पडला तो म्हणजे वावे संघावर. स्टेजच्या समोर भावेश दंत आपल्याला आपले सहकारी शोधत आहेत. भावेश दंत, प्रदीप दंत आपल्याला शोधत आहेत. चला स्टेजच्या जवळ या, स्टेजच्या डाव्या कोपऱ्याला आपण यायचं आहे.
जितेश यांनी मात्र छान प्रयत्न केले आणि 8 गुणांची या ठिकाणी भरभक्कम अशी आघाडी दिली. प्रयत्न करायला आहे ते म्हणजे प्रसादला. खऱ्या अर्थाने क्षेत्ररक्षण छान पद्धतीने सांभाळत आहे तो म्हणजे कोपरा रक्षक मंदार पाटील. बऱ्याच दिवसातून आम्हाला या ठिकाणी वायसुत ओढांगी हा संघ सेमीफायनलमध्ये दाखल झाल्याचे दिसत आहे आणि या ठिकाणी आत्महत्या करावी म्हणायला लागते प्रसादच्या रूपामध्ये. आणि गौरव आपल्याला मात्र प्रयत्न करायचा आहे. गौरव हिरडेकर ज्याने आपली वर्णी रायगडच्या प्रो कबड्डीमध्ये लावलेला आणि MD वॉरियर्सच्या वतीने गौरव या ठिकाणी रायगड जिल्ह्यामध्ये खेळला. आज सुद्धा तो स्वराज्य युवा संघटना भारजेच्या क्रीडांगणामध्ये खेळताना दिसत आहे. इथे मात्र गौरवने या ठिकाणी एक गुण मात्र मिळवलेले आहे आणि गुणात वाढ होत आहे. वावे संघ 4 तर वायसुत ओढांगी हा संघ 12. निश्चितच बोनस प्लस पॉईंट या ठिकाणी मिळालेला आहे तो जितेशने. आणि या स्पर्धेमध्ये आजच्या स्पर्धेमध्ये जितेश पाटील याची कामगिरी उल्लेखनीय आहे. प्रयत्न करायचा आहे ते म्हणजे प्रसादला. आणि आता मात्र खातं उघडलेलं आहे ते म्हणजे प्रसाद हिरडेकर. प्रसाद आणि या ठिकाणी गौरव ही एक बंधूंची जोडी आहे. अतिशय सुधागडमध्ये नावाजलेली अशी जोडी आहे की कबड्डी क्षेत्रामध्ये त्यांनी आपलं नाव उंचावलेलं आहे, परंतु कोणत्याही स्वरूपाचा त्यांच्यावर गर्व म्हणजे गर्व न बाळगता कबड्डीसाठी खेळायचं. आणि या ठिकाणी मात्र सुंदर या ठिकाणी क्षेत्ररक्षण.
आणि थोडंफार कमबॅक करताना दिसत आहे तो म्हणजे वावे संघ. जितेश मात्र बाहेर आहे. पुन्हा एकदा चढाईसाठी आलेला तो म्हणजे 9 नंबरचा जर्सी परिधान केलेला या ठिकाणी प्रसाद आणि समोर मात्र भिंत आहे ती. मित्रांनो, खरं बोलण्याचा प्रयत्न करा, कारण आपल्याला पाहत आहे तर हजारोच्या संख्येने उपस्थित असणारे प्रेक्षक. कारण खोटं बोलून जिंकण्यापेक्षा खरं बोलून हारणं हे नेहमी श्रेष्ठ असते, तेच कबड्डीमध्ये आपण जाणलं पाहिजे. मी उदाहरणं देतो की आमच्या तालुक्यातील रोशन ठाकूर ज्यांनी सलग 18 फायनल मारला तो नवजीवन संघाचा निलेश पाटील, हे अशा आदर्श खेळाडू घडणं गरजेचं आहे. प्रयत्न तर निश्चित होणार प्रसादच्या मार्फत आणि त्रुटीत काल अवलंबला आहे तो वायुसुत ओढांगेने आणि गुण मात्र पहिल्या सेशनमध्ये 15 प्राप्त केलेले आहे. पुन्हा एकदा मंदार पाटीलची चढाई. पहिली साखळी स्पर्धा जी कुर्डुस या ठिकाणी झाली होती आणि 8 संघ साखळी स्पर्धेमध्ये होते, त्याच्यामध्ये अंतिम विजेता संघ आणि त्यावेळी 21,000 बक्षीस होते आणि तो बक्षीस मिळवलेला संघ होता तो म्हणजे वायुसुत ओढांगी संघ आणि मॅन ऑफ the series सोन्याची चैन होती त्या काळात. असा हा वायुसुत ओढांगी या ठिकाणी खेळताना दिसत आहे. किरण पाटील स्वर्गीय यांच्या शुभ हस्ते.
दुसरा पुकार असणार आहे मातृशा कुर्डुस जय हनुमान उचडी सेमीफायनलचा दुसरा सामना असणार आहे आणि प्रसादसाठी सुवर्ण संधी आपल्या संघाला गुण प्राप्त करून दिलेला आहे. एक गडी तर या ठिकाणी शॉकआउट झाला आणि मध्यंतर या ठिकाणी झालेले 8-15 म्हणजे 7 गुणांची आघाडी वायुसुत ओढांगी या संघाने घेतलेले आहे. 9-15 सॉरी. आजच्या या सामन्यासाठी राज्यस्तरीय पंच गजानन पाटील, प्रदीप मोकल, काशीनाथ म्हात्रे, कल्पेश झेमसे आणि प्रदीपजी मोकल या ठिकाणी उपस्थित आहेत.
6 गुणांची आघाडी या ठिकाणी आहे ते म्हणजे वायुसुत ओढांगी संघाकडे आणि गौरवला मात्र प्रयत्न करावाच लागेल, कारण आपल्याला जिंकण्याच्या दृष्टीतून खेळायचं आणि प्रयत्न छान होता परंतु त्या प्रयत्नांना यश आलं नाही. पुन्हा एकदा मंदार याची चढाई. वावे संघाकडं आणखी काही जवळजवळ 9 मिनिटं शिल्लक असतील. त्या 9 मिनिटामध्ये या ठिकाणी तिसरी चढाई या ठिकाणी जितेशच्या रूपाने आहे, कारण ही चढाई मात्र आता यशस्वी करण्यामागे जितेश यशस्वी होत आहे की नाही. लातेने गडी बाद करण्याचा प्रयत्न, बोनस करण्याचा प्रयत्न. शेवटले 7, 6, 5, 4, 3 आणि आत्ता मात्र या ठिकाणी बाद झालेला आहे जितेश.
प्रयत्न करावा लागेल तो प्रसादला, परंतु समोर मात्र उभा ठाकलेला आहे तो म्हणजे मंदार, कारण मंदारचं क्षेत्ररक्षण भेदण्यासाठी खूप प्रयत्न करावं लागतं आणि तेच क्षेत्ररक्षण भेदलं आणि एक गडी मात्र या ठिकाणी. बघा मित्रांनो, रोमहर्षक सामना झालेला आहे तो म्हणजे वावे संघ आणि वायसुत ओढांगी. उमेश मात्र या ठिकाणी कानमंत्र देतोय की आपल्याला कसं खेळावं लागं. एक उत्तम कबड्डीपटू, एक उत्तम या ठिकाणी प्रशिक्षक म्हणून उमेश मस्के याचं नाव आम्ही नेहमीच आदराने घेतो. जितेश बाहेर आहे, मंदार बाहेर आहे, पूर्ण जवळजवळ मधली फळीच या ठिकाणी बाहेर आहे, परंतु मध्यरक्षक या ठिकाणी 2 नंबरचा खेळाडू आहे. स्वर्गीय किरण पाटील यांची फोटो असलेली जर्सी या ठिकाणी परिधान केलेला आहे तो वायसुत ओढांगी. रायगडच्या टॉप 10 मध्ये शिस्तबद्ध संघ म्हणून ज्याचं नाव आहे तो हा संघ म्हणजे वायसुत ओढांगी. 16-11, 5 गुणांच्या आघाडी आहे आणि पाहूया गौरव हिरडेकर या ठिकाणी मध्यरक्षकाची भूमिका पार पाडताना दिसत आहे आणि चढाई सुद्धा गौरवने स्वतःच घेतलेली आहे, म्हणजे चढाईचं निमंत्रण देणार असणार ते म्हणजे तिसरी चढाई असणार आहे ते म्हणजे वायसुत ओढांगी या संघाकडून. पाहूया कोणता संघ या ठिकाणी या स्पर्धेच्या स्वराज्य युवा संघटना आयोजित जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये अंतिम फेरीमध्ये पात्र ठरेल. दोन्ही संघाकडे तसं बघायला गेलं तर 60% वायसुत ओढांगी याच्याकडं भर दिला जातो तर 40% आणि तिसरी चढाई. आणि निश्चितच सुंदर असं क्षेत्ररक्षण विशाल मस्के यांच्या स्वरूपामध्ये आणि तिसरी चढाई. प्रसाद तुला मात्र प्रयत्न करावाच लागेल. हा लोणाचा बोजा पडला.
आणि आता मात्र 13-16 आणि शेवटला गडी. आणि गौरवचं मी कौतुक करतो, डावा आणि उजवा दोन्ही क्षेत्ररक्षण करण्यामध्ये यशस्वी. आणि हा मात्र या ठिकाणी लोणाचा बोजा आणि गुण मात्र झालेले आहेत ते 16-16. बघा सेमीफायनल कशी असावी ती या पद्धतीने. स्वराज्य युवा संघटनेचे हे सामने आहेत आणि या सामन्यामध्ये रोमहर्षक खेळ या ठिकाणी दोन्ही संघाकडून पाहायला मिळत आहे. आतषबाजी पाहायला मिळायला गेली तर स्वराज्य युवा संघटनेच्या वतीने जितेशला मात्र प्रयत्न करणं गरजेचं आहे. बऱ्याच दिवसानंतर सेमीफायनलमध्ये जाण्याचा मान वायसुत ओढांगी संघाला मिळणार आहे. आणि आता मात्र या ठिकाणी बोनस टाकण्याचा प्रयत्न जवळजवळ यशस्वी असावा, परंतु पंचांच्या निर्णयावर हा संपूर्ण खेळ बहरलेला आहे. आणि पाहूया पंच प्रदीप मुकोल यांच्या आणि बोनस दिलेले आहे. गौरव प्रयत्न मात्र छान करत आहेत. नाम मात्र एक गुणांची आघाडी वायसुत ओढांगी संघाकडे, ती सुद्धा या ठिकाणी स्प्लेंडरची या ठिकाणी चावी भेटलेली आहे. बघा या ठिकाणी कोणाची असेल तर घेऊन जायचं आहे. स्प्लेंडर गाडीची आहे चावी, घेऊन जायचं आहे. पिंक कलरचं या ठिकाणी आहे. ज्याचे कोणाचे असेल त्यांनी घेऊन जायचं आहे. आणि तिसरी चढाई पुन्हा एकदा प्रसादसाठी. एक हातखंडा आहे वायसुत ओढांगी संघाचा. बरोबर चढाईबद्दल कसं अडकावं हे शिकावं. आणि पुन्हा एकदा तिसरी चढाई या ठिकाणी करण्यामध्ये जितेश पाटीलसाठी निमंत्रित केलेले आहे. हा गुण मात्र वावे संघाला घेणं क्रमप्राप्त आहे. प्रयत्न छान करत आहे, परंतु पाहूया प्रयत्नांना यश येत की आहे की नाही.
यानंतर आणखी एक रोमहर्षक सामना होणार आहे, तो म्हणजे मातृषा कुरडूस आणि जय हनुमान उचेडे. गौरव खरंच एक आमचा शिस्तबद्ध खेळाडू हा गौरव आहे. प्रयत्न छान होता, परंतु आता मात्र जितेशसाठी ही करो या मरोची स्थिती आहे, ती म्हणजे तिसरी चढाई. प्रत्येक चढाईमध्ये हा खेळाडू यशस्वी ठरलेला आहे. पाहूया हा सुद्धा. आणि आता या ठिकाणी 2 गुण जितेशने पटकावलेले आणि या ठिकाणी त्रुटीत काळाचा अवलंब केलेला आहे, तो म्हणजे टाइम आउट. 20-16. गौरव बाहेर आहे, प्रसाद बाहेर आहे, मदार आहे, ते म्हणजे विशाल मस्के याच्याकडे. शेवटले 2 मिनिटं विशाल मस्केला प्रयत्न करावाच लागेल, कारण आपला संघ जर विजयी झाला तर फायनलमध्ये पोहोचणारा हा संघ असणार आहे.
ओला बाईक आहे ना, स्कूटी, त्याची चावी पडले, भेटली तर कुणाला सांगा. ही नाही, दुसरी पडली ओला.
ओला बाईकची चावी सुद्धा पडलेली आहे, तर कोणाकडे सापडली तर घेऊन यायचं आहे. 3 गुणांची आघाडी या ठिकाणी वायसुत ओढांगीकडे आहे आणि विशाल मस्के नाही, बरोबर आहे. शेवटला मिनिट आणि या ठिकाणी 21-17 म्हणजे 4 गुणांची आघाडी विजयाच्या दिशेने घोडदौड करताना वायुसुत ओढांगी जवळजवळ बरंच टुर्नामेंटमध्ये या ठिकाणी पाहायला गेले की वायुसुत ओढांगी हा फायनलमध्ये जावा हे सर्व रसिक वर्गांची इच्छा होती आणि आज ती इच्छा पूर्ण होईल यात काही शंकाच नाही.
ओढांगी आणि भैरवनाथ वावे हा सामना संपण्यात जमा झालेला आहे आणि मातृशा अक्रोडूस आणि जय हनुमान उचडी. चला मग तिसरी चढाई आणि.